राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी, सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. सोयाबीनला सध्या सहा हजार रुपये क्विंटलचा सर्वसाधारण दर मिळत आहे. जास्तीत जास्त दर मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपयेपर्यंतचा दर मिळालेला आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करू. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव येथे अवकालेले तीनशे सत्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर पाच हजार नऊशे छप्पन रुपये, पाच हजार नऊशे एकसष्ट रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अवकालेले तीनशे साठ क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. बघा, पुढे आहे चंद्रपूर बाजार समिती, जास्तीत दर पाच हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे तुळजापूर धाराशिव येथे जास्तीत दर पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, पुढील बाजार समिती आहे वडवणी येथे जास्तीत दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. पाहू शकता, पुढील बाजार समिती सोलापूर येथे जास्तीत दर पाच हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, पुढील बाजार समिती आहे कोपरगाव येथे जास्तीत दर पाच हजार सातशे तेवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे जास्तीत दर पाच हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पांढरा सोयाबीन.